मशिदीवरील अनधिकृत भोंगे जप्त करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं दिले आहेत. या आदेशाची तातडीनं अंमलबजावणी करावी या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आज Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं, अन्यथा येत्या 8 दिवसात हिंदुत्ववादी कार्यकर्ते अनधिकृत भोंग्यांविरोधात तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा देण्यात आला. हिंदू एकता आंदोलनाच्या नेतृत्वाखाली आज हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. उच्च न्यायालयानं मशिदीवरील अनधिकृत भोंगे हटवण्याचे निर्देश दिले आहेत, पण प्रशासनाकडून या आदेशाची अंमलबजावणी केली जात नाही. त्याबद्दल हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. जिल्हा प्रशासन जाती आणि धर्मभेद करत आहे का, असा सवाल उपस्थित करून न्यायालयाच्या आदेशानुसार Kolhapur शहरातील सर्व मशिदींवरील अनधिकृत भोंगे तातडीनं हटवावेत अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. याबाबतचं निवेदन तहसीलदार स्वप्नील पोवार यांना देण्यात आलं. उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या अंमलबजावणीकडे दुर्लक्ष झाल्यास न्यायालयाचा अवमान मानला जाईल, त्याबद्दलही न्यायालयात याचिका दाखल करू, तसंच हिंदुत्ववादी कार्यकर्ते रस्त्यावरच आंदोलन पुकारतील असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात दीपक देसाई, हिंदूराव शेळके, गजानन तोडकर, रामभाऊ मेथे, विलास मोहिते, सुरेश यादव, अनिल दिंडे, नितीन काकडे, आदित्य आरेकर, केदार चौगले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.